नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण संख्यापद्धती या घटकांतर्गत त्रिकोणी संख्या हा कन्सेप्ट दृढीकरण करण्यासाठी त्या उपघटकावर आधारित काही शाब्दिक उदाहरणं पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्या आणि त्रिकोणी संख्यावर आधारित 5 नमुन्याचे प्रश्न पाहिले होते. शेवटचा नमुना किंवा शेवटचा नमुना प्रकार आहे की ज्याच्यामध्ये शाब्दिक उदाहरणं असतात आणि त्यातली उदाहरणं आपण आज पाहणार आहोत. आणि अशा प्रकारची उदाहरणे जास्त असतात जी त्रिकोणी संख्यावर आधारित आहेत हे आपल्या लक्षातच येत नाही. तर आपण पहिलं उदाहरण पाहतोय, एका वर्तुळाच्या परिघावर समान अंतरावर 6 बिंदू जोडणारे जास्तीत जास्त किती रेषाखंड तयार करता येतील. एक वर्तुळाचा परिघ आहे, वर्तुळाचा परिघ आहे आणि त्याच्यावर समान अंतरावर 6 बिंदू आहेत. आता अंतर थोडंसं आपलं मेजरमेंट चुकण्याची शक्यता आहे. असे 6 बिंदू समान अंतरावर आहेत आणि काय सांगितलं, हे 6 बिंदू किंवा एकमेकाला जोडून किती रेषाखंड तयार होतील. मग मी समजा मी चालू केलं ह्या ए पासून मी हा बिंदू जोडला, मी सी बिंदू जोडला, डी पासून जोडला, मी ई बिंदू जोडला आणि मी एफ बिंदू जोडला. ज्यावेळेस मी 6 या ए पासून हे 6 बिंदू जोडण्याचा प्रयत्न करत होतो त्यावेळेस मला रेषाखंड किती तयार झाले, 1 2 3 4 5. मी थोडं वेळ हे 5 बाजूला ठेवतो. मी परत काय चालू केलं की मला आता बी बिंदूपासून हे सगळे बिंदू जोडायचे आहेत. मग बी बिंदूपासून ऑलरेडी माझा ए बिंदू जोडलेला आहे, त्यामुळे मला ते जोडायची गरज आहे का नाही. मग मी बी बिंदूपासून जोडा केल्यानंतर पहिल्यांदा सी जोडला, परत डी जोडला, परत ई जोडला, परत एफ जोडला. म्हणजे मी नव्याने किती बिंदू जोडले, 1 2 3 4 आणि 4 रेषाखंड झाले. बिंदू सगळे जोडले पण रेषाखंड किती झाले जोडल्यानंतर 4. त्याच्यानंतर मी काय केलं, या सी बिंदूपासून राहिलेले इतर बिंदू जोडण्यासाठी रेषाखंड काढायला चालू केलं. तर माझ्या असं लक्षात आलं की ह्या सी पासून ए पर्यंतचा रेषाखंड ऑलरेडी तयार आहे, बी पर्यंत ऑलरेडी तयार आहे. मग नवीन मी किती केले बघा, 1 डी ला जोडतोय, नंतर ई ला जोडतोय आणि नंतर एफ ला जोडतोय. म्हणजे सी बिंदूपासून मी नवीन रेषाखंड जोडताना किती झाले, 3 झाले. आता मला डी बिंदूपासून जोडायचा आहे. डी बिंदूपासून जोडताना माझ्या लक्षात येतं की डी आणि ए बिंदू जोडून ऑलरेडी एक रेषाखंड झालेला आहे, डी आणि बी बिंदू जोडून ऑलरेडी एक रेषाखंड झालेला आहे, डी आणि सी बिंदू जोडून ऑलरेडी एक रेषाखंड झाला आहे. म्हणजे ते बिंदू ऑलरेडी जोडलेले आहेत. आता मला डी जोडायचा आहे, राहिलेल्या बिंदूंना ई ला जोडला, डी जोडायचा मला एफ ला, बिंदू झाले, सॉरी रेषाखंड झाले 2. आता मला ई बिंदूपासून राहिलेले रेषाखंड जोडायचे आहेत. मग माझ्या असं लक्षात आलं, ई न ऑलरेडी डी ला जोडलेला आहे, ई ऑलरेडी सी ला जोडलेला आहे, ई ऑलरेडी बी ला जोडलेला आहे, ई ऑलरेडी ई ला जोडलेला आहे. जोडायचा राहिला तो फक्त एफ ला. आता मी एफ कडे आलो आणि एफ पासून बाकीचे बिंदू जोडायचं बघतोय, तर माझ्या लक्षात येईल एफ ऑलरेडी जोडलेला ए ला, ऑलरेडी जोडला बी ला, ऑलरेडी जोडला सी ला, ऑलरेडी जोडला डी ला, ऑलरेडी जोडलेला ई ला. आता ही आकृती का काढली आणि हे का लिहिलं हे समजून घेऊया. ज्यावेळेस आपण कालच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणी संख्या समजून घेत होतो त्यावेळेस पाया 5 असताना अशा पद्धतीने आपण समभुज त्रिकोण तयार करत होतो. 5 4 3 2 1 म्हणजे या त्रिकोणाचा पाया काय झाला, त्रिकोणी संख्येचा पाया काय झाला 5. मग इथं 6 बिंदू दिलेत, पण बिंदू जोडल्यानंतर रेषाखंड तयार झालेत 5, म्हणजे त्रिकोणी संख्येचा पाया 5 होणार आहे. आणि त्रिकोणी संख्येचा पाया 5 असेल त्यावरून त्रिकोणी संख्या आपण काढू शकतो 5 त्रिक 15. आता हे सगळं सांगण्याचा अट्टाहास का केला ते समजून घ्या पहिल्यांदा. समजा तुम्ही 6 बिंदू आहेत असं गृहीत धरलं आणि 6च्या पुढची म्हणजे हा 6 पाया असं गृहीत धरला आणि 6च्या पुढची येणारी क्रमाने संख्या तुम्ही जर घेतली आणि त्यांचा भागाकार 2 न भागलं 7 6 बेक बे बेत्रिक 6 3 7 21, 21 पण तुमच्याकडे पर्याय आहे. आणि मग अशा पद्धतीने 21 पर्याय उपलब्ध असल्यामुळे तुम्ही 21 पर्याय गिरवणार किंवा निवडणार आणि मग तुमची काय होणार, दांडी उडणार आणि तुमचा हक्काचा जो कन्सेप्ट तुम्हाला माहित होता त्याच्यावरचा एक गुण तुमचा जाणार. तो जाऊ नये म्हणून शाब्दिक उदाहरणामध्ये पाया म्हणून कोणती संख्या घ्यायची हे ठरवण्यासाठी ही आकृती काढण्याचा अट्टाहास केला होता. यानंतर आपण दुसरं एक उदाहरण पाहतोय. दुसरं उदाहरण आपल्या समोर आहे मित्रांनो, शाब्दिक उदाहरण. हेही उदाहरण त्रिकोणी संख्येवर आधारित आहे. एका टेनिस खेळाच्या स्पर्धेमध्ये 10 खेळाडूंनी भाग घेतला. खेळाडू किती आहेत भाग घेणारे? 10 आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाशी फक्त एकदाच सामना खेळला. मग आपण जे वर्तुळाच्या परिघावर बघितलं त्याप्रमाणे एकदाच बिंदू जोडायचा सामना खेळला तर एकूण किती सामने खेळले जातील हा प्रश्न आहे. समजा 10 खेळाडू आहेत, A B C D E F G H I J. हा ए प्रत्येकाशी सामना खेळतो असं गृहीत धरूया आपण. ए चा सामना बी बरोबर झाला 1, ए चा सामना सी बरोबर झाला 2, ए चा सामना डी बरोबर झाला 3, ए चा सामना ई बरोबर झाला 4, ए चा सामना एफ बरोबर झाला 5, एचा सामना जी बरोबर झाला 6, एचा सामना एच बरोबर झाला 7, एचा सामना आय बरोबर झाला 8, एचा सामना ए बरोबर झाला 9. म्हणजे ए प्रत्येकाशी एक एक सामना खेळल्यानंतर ए चे सामने होणार आहेत 9. आता बी च बघूया आपण. बी चा आणि ए चा ऑलरेडी एक सामना झालेला आहे, एकदा सामना खेळणार आहेत, त्यामुळे बी साठी राहिलेले खेळाडू किती आहेत? 8 आहेत, त्याचे 8 सामने होणार आहेत. मग बी चा सी बरोबर ऑलरेडी सामना झालाय, आता सी चे सामना करणार आहोत. ऑलरेडी सी चा ए बरोबर आणि बी बरोबर झालाय, त्यामुळे सी 7 सामने होणार आहेत. त्याच पद्धतीनं डी चे 6, ई चे 5, एफ चे 4, 3, 2 आणि 1 अशा पद्धतीने सामने होणार. आणि मग यांची बेरीज करायची आहे 9 अधिक ह्या ह्या पद्धतीनं. म्हणजे इथं त्रिकोणी संख्येचा पाया म्हणून 10 न घेता त्रिकोणी संख्येचा पाया म्हणून आपल्याला 9 घ्यावं लागणार आहे. अशा उदाहरणात त्रिकोणी संख्येचा पाया म्हणून आपल्याला काय घ्यायचं यासाठी हे स्पष्टीकरण आहे. आणि मग त्रिकोणी संख्येचा पाया 9 आहे, 9च्या पुढची क्रमाने येणारी संख्या 10, या दोन्हीचा गुणाकार केला 45 सामने होतील. पुढे आपल्याला या नमुना शाब्दिक उदाहरणातलं तिसरं उदाहरण पाहायचं आहे. व्यासपीठावर एकूण 12 पाहुणे होते, त्यापैकी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले. एकूण किती हस्तांदोलने होतील? 12 पाहुणे आहेत. आपण आधीच्या उदाहरणात बघितलं की 10 सामने होते किंवा 10 खेळाडू होते त्यावेळेस. आता 12 पाहुणे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. हा पाहुणा हस्तांदोलन ह्याला करतोय, याला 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 करतोय. अशा पद्धतीने ह्या पहिल्याची 11 हस्तांदोलन होणार आहेत. दुसऱ्याची ऑलरेडी पहिल्याच बरोबर एक झाल्यामुळं नंतर 10 होणार आहेत. त्याचबरोबर तिसऱ्याची ऑलरेडी दोघाबरोबर झाल्यामुळं 9 होणार आहेत. अशा पद्धतीने हा क्रम चालू राहणार आहे. म्हणजे हे त्रिकोणी संख्येवर आधारित गणित आहे आणि त्या त्रिकोणी संख्येचा पाया हा जिथून सुरुवात झाली बेरीज करायला तो म्हणजे 11 असणार आहे. 11 पाया आणि 11च्या पुढचे लगेच पुढची संख्या 12 यांचा गुणाकार आणि भागिले 2, बेक बे बेसाई 12, 11 सखी 66. किती हस्तांदोलन होणार आहेत? 66 हस्तांदोलन या ठिकाणी होणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला या त्रिकोणी संख्येवर आधारित गणित आहे हे ओळखायचं आहे आणि त्रिकोणी संख्येचं गणित ओळखल्यानंतर पाया किती घ्यावा लागेल, 12 घ्यायचा का 12च्या आधी संख्या 11 घ्यायची, याच्यासाठी हस्तांदोलन 1 नंबरच्या उमेदवाराची किती होतील हे थोडंसं तार्किकदृष्ट्या समजून घेऊन आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागणार आहे. त्यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहतोय.
आपल्यासमोर दुसरं उदाहरण आहे. उदाहरण थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. बुद्धिबळाच्या खेळाच्या स्पर्धेत काही खेळाडूंनी भाग घेतला. त्या स्पर्धेत प्रत्येक खेळाडूंनी प्रत्येकाशी फक्त एक सामना खेळला. इथं पण तीच अट आहे, प्रत्येक खेळाडून प्रत्येकाशी एक सामना खेळला, तेव्हा एकूण 28 सामने झाले. तर स्पर्धेत किती खेळाडूंनी भाग घेतला? हे उदाहरण व्यवस्थित वाचलं, समजून घेतलं तर आपल्या असं लक्षात येतंय हे 28 ही काय आहे, त्रिकोणी संख्या आहे. आणि 28 ही त्रिकोणी संख्या आहे. या 28च्या आधारे आपल्याला हा 28चा पाया निघणार आहे. पाया म्हणजेच काय असणार आहे, पहिल्या खेळाडूंनी इतर सगळ्या खेळाडूबरोबर केलेला सामन्यांची संख्या असणार आहे. त्यामुळे खेळाडूची संख्या काढताना काय करणार आहे, ते पहिल्या खेळाडू झालेले सामने अधिक पहिला खेळाडू अशा पद्धतीने करणार आहे. मग आपल्याला आपण कालच्या व्हिडिओमध्ये शिकलो होतो की बाबा त्रिकोणी संख्या दिली असेल तर त्याचा पाया कसा काढायचा. तर त्रिकोणी संख्या दिल्यानंतर पाया काढताना काय करतो, या त्रिकोणी संख्येची दुप्पट म्हणजे 28 दुने 56 आणि 56च्या जवळ जी पूर्ण वर्ग संख्या आपण शोधतो, पूर्ण वर्ग संख्या 49 वर्गमुळात घेतो आणि त्याचं वर्गमूळ 7 आहे. 7 हा या त्रिकोणी संख्येचा पाया आला आणि आपल्याला उपलब्ध पर्यायामध्ये 7 हा पर्याय आहे. जर आपण हे उदाहरण न समजून घेता पटकन काढलेल्या उत्तरावर पर्याय जर निवडला तर आपलं उत्तर चुकण्याची शक्यता आहे. असा फसवा पर्याय दिलेला असतो. अशा ठिकाणी काय आहे, का 7 हा उत्तर येत नाही हे समजून घ्या. खेळाडूची संख्या विचारली आपल्याला, संख्या खेळाडूची विचारली आहे, सामन्यांची एका खेळाडूने खेळलेल्या किंवा पहिल्या खेळाडूने खेळलेल्या सामन्यांची संख्या विचारलेली नाही. पहिल्या खेळाडूने इतर सगळ्या खेळाडूवर जेवढे सामने केले ते सामने 7 होतात, म्हणजे त्या संख्येचा त्रिकोणी संख्येचा पाया 7 आहे. परंतु पहिला खेळाडू इतर 7 खेळाडूबरोबर 7 सामने खेळतोय आणि पहिला खेळाडू आणखीन आपण या हिशोबात धरणार आहे. त्यामुळं या स्पर्धेत खेळाडूंनी घेतलेला भाग म्हणजे 8 खेळाडू आणि पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही योग्य काढून, गणिताची प्रक्रिया योग्य काढून पर्याय निवडताना जर गडबड केली तर तुमचा हक्काचा मार्क जाण्याची शक्यता असते. त्यामुळे इथं शांत संयमानं उदाहरण सोडवायचं आहे. याच नमुन्याचं आता पाहिलेल्या नमुन्याचं कॅरमच्या स्पर्धेत स्पर्धा इथं बदलले, फक्त बुद्धिबळच्या ऐवजी कॅरमची स्पर्धा घेतली आहे. कॅरमच्या स्पर्धेत प्रत्येक खेळाडूने प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा सामना खेळला तेव्हा एकूण 105 सामने झाले. तर स्पर्धेत एकूण किती खेळाडूंनी सहभाग घेतला? पर्याय क्रमांक 1 14, पर्याय क्रमांक 2 15, पर्याय क्रमांक 3 35 आणि पर्याय क्रमांक 4 13 अशा पद्धतीनं पर्याय दिले आहेत. हे उदाहरण वाचल्या वाचल्या आपल्या असं लक्षात आलं पाहिजे की हे उदाहरण कशावर आधारित आहे, त्रिकोणी संख्येवर आधारित आहे. आणि एकूण सामन्यांची संख्या दिली आहे म्हणजेच त्या त्रिकोणी संख्येतली त्रिकोणी संख्या दिलेली आहे आपल्याला. आणि त्रिकोणी संख्येवरून आपल्या त्रिकोणी संख्येचा काय काढायचा आहे? पाया काढायचा आहे. त्रिकोणी संख्येचा पाया या ठिकाणी काढला म्हणजे पहिल्या खेळाडूंनी इतर सर्व खेळाडू खेळलेल्या सामन्यांची संख्या निघणार आहे किंवा इतर खेळाडूंची संख्या निघणार आहे. पाया काढला म्हणजेच काय, पहिल्या खेळाडूने इतर राहिलेल्या खेळाडूबरोबर जे सामने खेळले त्या त्या खेळाडूची संख्या मिळणार आहे आणि पहिला खेळाडू त्यात मिसळला की एकूण खेळाडू मिळणार आहेत. मग आपण याचा पाया काढू. त्रिकोणी संख्येचा पाया काढण्याचं सूत्र आपल्याला माहित आहे किंवा पद्धत आपल्याला माहित आहे. त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची, 105 ची दुप्पट 210 गुणिले 2 केलं आणि ही 210 ही संख्या कोणत्या पूर्णवर्ग संख्येच्या जवळची आहे? 225 एक आहे आणि 196 एक आहे. त्या दोन्हीतली जवळची कोणती आहे? तर 196 आहे. आणि 196ला जर आपण वर्गमुळात घेतलं किंवा 196चं वर्गमूळ काढलं तर वर्गमूळ होतं 14. आता हे 14 उत्तर काढल्यावर आपल्या पर्याय पटकन 14 दिसतंय आणि आपण पटकन 14 हा पर्याय निवडायला जातो आणि निवडला की आपली दांडी उडते. यॉर्कर बॉलवर दांडी उडण्याची शक्यता आहे किंवा फुलटॉस बॉलवर कॅच आउट होण्याची शक्यता आहे. असं होईच नाही आपल्याला. हे काय आहे 14 म्हणजे पहिल्या खेळाडूंनी इतर ज्या बाकीच्या खेळाडूबरोबर सामने खेळलो त्या खेळाडूंची संख्या आहे. याच्याबरोबर पहिला खेळाडू एवढे सामने खेळायला पाहिजे ना, तो म्हणजे अधिक एक करावा लागेल आणि मग उत्तर येणार आहे 15. अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, 2 दिवसामध्ये काल आणि आज आपण त्रिकोणी संख्या काही कन्सेप्ट आणि त्याच्याबरोबर काही उदाहरणं, काही शाब्दिक उदाहरणं आणि काही इतर नमुन्याची उदाहरणं पाहिली आहेत. आपल्यास हा कन्सेप्ट माझी शिकवण्याची पद्धती आवडली असेल, उदाहरणं समजावून देण्याची पद्धती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. इतर अभ्यास करणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना या चॅनलविषयी माहिती द्या, त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. धन्यवाद.